सगळ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार. पुन्हा एकदा मी पल्लवी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवसांची सुरुवात मुलांना अगोदर स्कूलमध्ये सोडण्यापासूनच झाली. आजसोबत माझ्या फ्रेंडचाही मुलगा आला होता. आता तिला कसं आहे ना, छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे तिचं काही ॲडजस्ट होत नाही आणि त्या दादांची ड्युटी असली तर मग कधी कधी ती कॉल करते आणि तेवढे ॲडजस्ट करावंच लागतं. आता फ्रेंड म्हटलं की. आणि त्यानंतर मग घरी आले आणि आज मला केस धुवायची होती. मी माझ्या केसासाठी जी वापरते ना, म्हणजे जे एक टोनर म्हणा किंवा जेल म्हणा, तर चला म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं. आता ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत असेल काही विषय नाही, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी थोडं उपयोगाला येईल आणि चांगलं आहे, घरच्या घरी बनवायचं आहे आणि लगेच तयार होईल, खूप काही वेळही लागत नाही. तर आपल्या घरी कोरफड असते, सहज कोणाकडे असते, पण माझ्याकडे नव्हती. आत्ता मी नवीन रोप लावलेला आहे, आता गावाकडे आहे पण इकडे काही नव्हती. नवीन रोप लावलं, त्याला छान पानं आले आहे बऱ्यापैकी आणि त्यातलं एक पान थोडंसं मोठं होतं. म्हटलं चला आज मला केस धुवायचे आहे तर बनवून घ्यावं. ते कोरफडीचा गर एका वाटीमध्ये किंवा तुम्ही ज्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि त्यानंतर नाही का त्यामध्ये थोडंसं तेल मिक्स करा. आता तुम्ही जे तेल वापरता तुम्ही ते तेल मिक्स करू शकता. आता माझ्याकडे कसं झालं, कोरफडीचा गर कमी होता, तुम्ही बघू शकता, तुम्हाला समोर दाखवेलच बघा, असं एवढाच होता, त्यामुळे मी तेल थोडं जास्त वापरलं आहे. आणि यात नाही काही पानं आली आहे तर ठीक आहे. आता पानंही सगळं काही कोरफड तुम्हाला माहितीच आहे, चेहऱ्यासाठी साठी उपयोगी असतंच. आणि ते बारीक म्हणजे मिक्स केल्यानंतर किंवा मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर ती काय मग दिसून पडत नाही. आणि मग त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्या, तेल टाका, तुम्ही जे वापरता ते तेल टाका त्यामध्ये आणि त्याला मिक्सरला फिरून घ्या. छान असं व्हाईटसं असं टोनर तयार होतं किंवा जेल तयार होतं. आणि तुम्हाला समोर दिसलं तर काय माझ्याकडे थोडं कमी प्रमाणात होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित काही दिसत नाही आहे. आणि तुम्ही केस जर गळत असेल त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मी तरी करत असते, आठवड्यातून एकदा तरी लावत होती आता अगोदर. आता इथे आल्या जसं एक वर्ष होऊन गेलं मी काही लावलंच नाही कोरफड नसल्यामुळं. घरी लावायचे, आता घरी असल्यामुळं लावणं होत होतं. आणि आता बघा म्हटलं चला, खूप केस पातळ झाले आहे माझे, समोर तुम्हाला मी दाखवेलच व्हिडिओमध्ये आणि त्यासाठीच मग हे लावत होते. तर बघा हे असं काहीसं तयार होते, व्हाईट छान तयार होते आणि हे तुम्ही लावू शकता. आता माझ्या केसाच्या प्रमाणात हे खूप कमी आहे, पण चला जेवढं झालं तेवढंच ठीक आहे. आणि तुम्ही ते केस धुवायच्या 2 तास अगोदर लावू शकता, कमीत कमी 2 तास तर ते लावल्यानंतर केस धुवायचे नाही, नंतर मग 3 तास वगैरे ठेवलं तर काही हरकत नाही. पण अगोदर जर धुतले तर मग त्याचा काही इफेक्ट होत नाही. आणि छान असं मसाज करून घ्या, छान मुळाशी लावा, असं वरती वरती नका लावू, मी तर मुळाशीच लावते. आणि आणखी एक केस धुवायच्या आदल्या दिवशी, म्हणजे जसं आता आपल्याला माहिती आहे उद्या आपल्याला केस धुवायचे असेल तर असेल माहिती किंवा असं म्हणजे वाटत असेल मग उद्या केस धुवायचे तर तुम्ही आदल्या दिवशी आपलं जे तुम्ही तेल वापरता ते रात्रभर लावून ठेवू शकता आणि छान वेणी घालून घ्या. असंही जरी केलं तर ते भरपूर केस गळणं थांबतं. मी तर शक्यतो तसेच करते की केस धुवायच्या अगोदर तेल वगैरे लावून घेत असते. आणि बघा त्यानंतर माझा मुलगाही शाळेमधून आला आणि शाळेमधून आल्यानंतर बघा त्याला किती लाडतो आणि असं वाटते खूप वेळ झाला त्याला बघितलंच नाही. सकाळी जातो आणि 12:30 12ला येऊन जातो घरी. आणि माझे सगळे कामं आटपली होती, केस वगैरे धुवून झाले होते. आणि बघा तो जरा जास्तच लाडात येत होता आणि आता हे चालतंच चालतंच नाही का मुलं असल्यानंतर छोटे छोटे. आणि मग त्याचे कपडे वगैरे चेंज वगैरे करून देत होती.
आता फक्त आमच्याकडे आमच्या दोघांचे उपवास चालले आहे, फक्त त्याच्यासाठीच स्वयंपाक करावा लागतो. सगळ्यात मोठा प्रश्न येतो त्याच्यासाठी काय करावं आणि भाजी पोळी काय करावी, भाजी कोणती करावी, पोळी कधी करावी आणि मेन म्हणजे एक एक किंवा दोन पोळ्या झालं दिवसभरामध्ये. आणि त्यानंतर मग तेच त्याला जेवण वगैरे दिलं आणि अभ्यास वगैरे करून घेतला ट्युशनचा. आणि 4 वाजता मग त्याला आज त्याचे पप्पा होते, तर त्याच्यामुळे मग खाली यावं लागलं सोडायला. आणि इकडे की नाही ऊन बरेच प्रमाणात, त्यामुळे मी स्टूल वगैरे घेऊन आले आणि त्याचा नॅपकिन पण राहिला होता. आणि तो मी यायच्या अगोदरच निघतो, सायकल घेऊन पळत होतो, निघून जातो लगेच. सायकल त्याला खूपच घाई असते ट्युशनमध्ये जायची, फ्रेंड मिळतात ना, छान खेळायलाही मिळतं थोडंसं. आणि बघा तो मग निघून गेला. त्याला असा होता मग आजचा दिवस. मला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सगळ्यांना बाय.